नमस्कार मित्रांनो, हे आहे मानगंगा कृष्णेचे पाणी. काल थोडा पाऊस पडला, त्यामुळं राजेवाडीच्या तळ्यातील मासे कशी उड्या मारतात बघा. वर उड्या मारते ते, दिसले का? मोठे मासे आहेत, दोन दोन तीन तीन किलोचे येते. मानगंगा मासेच मासे.
लय वर जाते ते.
वाम पण आहे, दोन दोन तीन तीन किलोची वांबी आहे ती. कटला आहे, पाच किलोचा कटला आहे.
वामिले मोठे.
नवरात्रीचं घट बसलेत, नाही तर माणूस शिदुरा जाळी घेऊन बसली असती.
गाडी घेऊन आले.
कसं उड्या मारते ती. मासे कृष्णामाईच्या पाण्यात. मानगंगा कटला हाय, चिलापी हाय, गोगळी हाय, कटारणा हाय, मरळ हाय, वांब हाय. आणि चवीला मासा ह्याच्यासारखा लागत नाही. हा जर मासा खाल्ला तर तुम्ही दुसरा मासा खाणार नाही. गोड्या पाण्यातला मासा आहे हा, गोड्या पाण्यातला. कसं हाय म्हसवड.